बेडर रामोशी येतोय, इथं इथं नाभिक सुतार लोहार कुंभार येतोय, गुरव घडशी परीट येतोय, इथं गोंधळी येतोय. काल गोंधळ्याने इथं येऊन गोंधळ घातलाय, आत्ताही आलेत ते आणि वाद्यासह आलेत. ही ही रयत छत्रपती शिवाजी महाराजांची होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य सस्टेन करण्यासाठी जीवा महाले शिवा काशीद जीवाची कुर्बानी केली, मदारी मेहतर जीवाची कुर्बानी केली. आमचा बहिर्जी नाईक हेर खात्याचा प्रमुख आहे. आमचा चित्रकथी समाज जो गोंधळ घातला जातो, जो आपल्या हातवारेद्वारे एका वेगळ्या भाषेमध्ये छत्रपती शिवरायांच्या राज्यातला तो हेर खातं होतं. त्यामुळे जरांगे तुम्ही थोडा अभ्यास करा कुठल्या तरी गोष्टीचा आणि महाराष्ट्राच्या बारा करोड जनतेमध्ये विष पेरण्याचं काम तुम्ही करू नका.
त्यांचं म्हणणं आहे आम्हाला जातीय तेढ निर्माण करायची नाही, मराठा ओबीसीमध्ये जातीय तेढ निर्माण करायची नाही, पण ओबीसी आंदोलन आम्हाला मजबूर करते ते करायला.
मंडल आयोग
ओबीसीचं आंदोलन आत्ता सुरू झालंय, नऊ दिवस झालं. आम्ही मोर्चे एल्गार मेळावे घेतले होते, पण आम्ही कुणाची नासधूस केली नाही, आम्ही कुणाला चॅलेंज केलं नाही. तुम्ही काय म्हणालात? ओबीसीचा उमेदवार उभा राहिला तर याच्या पुढच्या पाच पिढ्या निवडणुका लढणार नाहीत असं मतदान करा. कोण करतंय जातीयवाद?
मंडल आयोग चॅलेंज होऊ शकतो असा पुनरुच्चार त्यांनी केला कोर्टात.
मंडल आयोग चॅलेंज करायला, अरे महाराष्ट्राची बात सोडून दे, तुला नॉर्थ आहे साऊथ आहे, नॉर्थ साऊथमधल्या लोकांना अजून महाराष्ट्रात काय सुरू आहे माहिती नाही. मंडल आयोग चॅलेंज होणं एवढं सोपं वाटतं का? देशाचा पंतप्रधान राहील का जाग्यावर?
जरांगे दलित आणि मुस्लिम समाजाला एकत्रित घेऊन मोठ बांधण्याची भाषा करत आहेत किंवा राजकारणामध्ये आता.
दलित दलित आणि मुस्लिमांना बरोबर घेऊन जरांगे साहेब आत्ताच झालेल्या लोकसभेमध्ये तुम्हाला मुसलमानाची मतं चालली, पण तुम्हाला जलील चालले नाहीत. तुम्हाला तुम्हाला दलितांची मतं चालली, पण तुम्हाला आनंदराज आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर चालले नाहीत. कुठला दलित, कुठली दलिताची आणि मुसलमानाची भाषा तुम्ही बोलताय? आणि या दोन्ही बांधवांना सुद्धा, या समाज बांधवांना माझी विनंती आहे, आपण दलित, मुस्लिम, S C, S T, O B C, S B C, V J N T आपण सगळेजण एकत्रित येऊया, बसूया. आपला कोण परका कोण या गोष्टींचा आपण निश्चित विचार करूया.